शेतकरी मित्रांनो, तुम्ही कपास किसान ॲपवर त्या ठिकाणी नोंदणी केली असेल CCIला कापूस देण्यासाठी, परंतु बऱ्याच शेतकरी मित्रांचे अजूनही जे काही ॲप्लिकेशन आहे ते अप्रूव्ह झालेले नाही, ते त्या ठिकाणी पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एका दिवसामध्ये हे जे काय पेंडिंगवाले जे काय ID आहे तुमच्या, त्या एका दिवसात तुम्हाला अप्रूव्ह कशा करायच्या, काय करायच्या या संदर्भात परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तुम्हाला आतापर्यंत ही माहिती कोणच शेअर केली नसेल. एका दिवसामध्ये जर तुम्ही अजूनसुद्धा जर कपास किसान ॲपवर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्ही अजून करून एका दिवसात तुमची ID जी आहे त्या ठिकाणी ती अप्रूव्हल करू शकता आणि तुमचा जो कापूस आहे तो तुम्ही आज बुकिंग करून किंवा आज ऑनलाईन करून 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या जिनीला किंवा तुमच्या CCI सेंटरला सुद्धा देऊ शकता. त्यासाठी काय करायचं आहे तर शेतकरी मित्रांनो, जे काही तुमची ॲप आहे त्या ॲपवरती तुम्हाला जो काही एक AKL म्हणून एक नंबर येतो, तो नंबर तुम्हाला घ्यायचा आणि तो नंबर घेऊन तुमची जे काय जवळची जे काय कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तिथं जायचं आहे आणि तिथून तो तुम्हाला अप्रूव्हल करून आणायचा आहे. एका दिवसामध्ये तुम्हाला ते अप्रूव्हल करून देतात. आता त्याच्यामध्ये अप्रूव्हल न देण्याचं कारण दुसरं काय असू शकतं, जर तुम्ही जे काय डॉक्युमेंट टाकलेले ते डॉक्युमेंट जर चांगले योग्य टाकले नसेल. आता बऱ्याच शेतकऱ्यांना काय जे काय सातबारे टाकलेले ते जुने सातबारे टाकलेले, जर तुम्हाला जे काय पीक पेरा भरलेला जो काय आहे 2025चा जो काय पीक पेरा भरलेला आहे कपाशीचा, तर तेच सातबारे तुम्हाला अपलोड करायचे. त्यामुळे सुद्धा तुमचं अप्रूव्हल पेंडिंगमध्ये पडलेलं असेल. जर तुमचं अप्रूव्हल त्याच्यामुळे पेंडिंगमध्ये पडलेलं नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लगेच तुमच्या जवळची जे काय कृषी उत्पन्न बाजार समिती जी काय APMC आहे त्या APMCच्या सेंटरवर जाऊन तुम्हाला तिथं ऑनलाईन करून घ्यायचं आहे किंवा तिथं त्यांच्याकडून अप्रूव्हल करून घ्यायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं अजूनही सुद्धा त्यांनी रजिस्ट्रेशन केलं नसेल तर त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला का म्हणून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांचा जो काही कापूस आहे तो CCIला देता येईल. कारण मार्केटमध्ये 7,000 रुपये भाव चालू आहे आणि CCIला 7,700 पासून ते 8,000 पर्यंत भाव तुम्हाला मिळत असतो. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी CCIला ऑनलाईन करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.